नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपासून SEBC संदर्भात बऱ्याचशा सोशल मीडियामधून आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फोन कॉल मेसेज येत आहे. आणि या संदर्भात 5 जुलैला एक नवीन GR पण आलेला आहे. SEBC प्रमाणपत्र कसं असावं, कास्ट सर्टिफिकेट प्लस NCL सोबत असावं का, कास्ट सर्टिफिकेट वेगळं NCL separate असावं का? व्हॅलिडिटी जर बघितली तर NCLची व्हॅलिडिटी आणि SEBCची वेगवेगळी असते. SEBC certificate फक्त 1 वर्षच व्हॅलिड असतं. नॉन क्रिमिनल कधी कधी 1 वर्ष, कधी 2 वर्ष, कधी 3 वर्ष व्हॅलिड असणारं काढता येऊ शकतं. मग या संदर्भात बऱ्याच वेळेस मुलांचे संभ्रम अवस्थेत होते. शासनाने सुद्धा या संदर्भात नुकतेच या वर्षभरात 4 GR दिले. एक GR आहे 11 मार्च, दुसरा 15 मार्च, तिसरा 28 जून आणि नुकताच आलेला 5 जुलैचा GR आहे. आता हे सगळं आत्ताच सांगतो याच्यासाठी की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. बऱ्याच ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मुलांना प्रॉब्लेम येत आहे किंवा बऱ्याच ठिकाणी विनाकारण SEBC प्रमाणात असंच असावं तसंच असावं, हे नाही चालणार वगैरे असं अधिकारी वर्ग किंवा त्यांचे कर्मचारी सांगत आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना. सो मी हा व्हिडिओ तुमच्या समोर देतोय. याचे GR पण माझ्याकडे आहे. तुम्हाला GR लागले तर मला मेसेज करा 9420124444 या व्हॉट्सअपवरती GR पण मी तुम्हाला पाठवून देईल. पण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काही अडचण आली तर हे GR बरोबर ठेवा, काही अडचण तुम्हाला येणार नाही. सो आपण बघूया इथे GR कोणते कोणते आहेत, थोडक्यात माहिती घेऊया. महत्वाचं आहे SEBC प्रमाणपत्र कसे असावे, अडचण येऊ शकते का आणि कुणासाठी आणि वैधता किती असणार आहे. बघा वन बाय वन बघूया. मी तुम्हाला काही GR दाखवतो. नुकताच हा 5 जुलैचा GR जर बघितला या महिन्यात आलेला, त्यात त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गांकरिता म्हणजेच SEBC करिता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेली आहे. आता ही सूचना जे सर्टिफिकेट तुम्हाला देणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांना दिलेली आहे, पण हे सर्टिफिकेट कसं असावं हे तुम्ही पण लक्षात घ्या. याच पद्धतीने सर्टिफिकेट तुमचं SEBCचं चालणार आहे. याच्या पाठीमागे वेगळी प्रोसेस होती, आता वेगळी प्रोसेस लागू झालेली आहे. पण पाठीमागे असणारे जे व्हॅलिड SEBC प्रमाणपत्र तुम्ही काढले असेल ते पण चालतील आणि आत्ताचे नुकतेच नवीन ह्या GR नुसार काढलेले हे सुद्धा चालणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, हा GR तुम्हाला मी GR कडे घेऊन जातो. चारही GR मी तुम्हाला दाखवतो. बघा, संदर्भासाठी त्यांनी 11 मार्च GR आहे, 15 मार्चचा आणि 28 जूनचा GR आणि हा 5 जुलैचा GR दिलेला आहे. सो बघूया वन बाय वन. हा GR आहे तुमचा 5 जुलैचा आणि ह्या 5 जुलैच्या GR मध्ये त्यांनी सांगितलेलं काय आहे, कसा तुमचं कसं सर्टिफिकेट असावं. बघा थोडक्यामध्ये सर्टिफिकेट कसं असावं मी तुम्हाला घेऊन जातो सर्टिफिकेटकडे, डायरेक्ट खाली घेऊन जातो. हे काय वाचून दाखवायची गरज नाही तुम्हाला. बघा सर्टिफिकेटचा फॉर्मॅट असा असावा लागेल तुमचा. बघा परिशिष्ट अ नुसार त्यांनी सांगितलेला फॉर्मॅट आहे.
सॉरी, इथे मेन्शन केलंय त्यांनी, इथे मेन्शन केलंय त्यांनी, काय सांगितले बघा. आता तुम्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे जे कोणतं असेल तो तुम्ही लक्षात घ्या कोणते चालणार आहे. बघा इथे फॉर्मॅट नाही, पाठीमागच्या GR मध्ये फॉर्मॅट दिला आहे. शासन परिपत्रक आहे बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 नुसार परिशिष्ट अ रद्द करून सुधारित परिशिष्ट अ नुसार महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या होत्या, बरोबर. मग यानुसार त्यांनी सांगितलं, यानुसार जे 28 जूनचा GR आहे, 15 जूनचा GR आहे, त्यानुसार तुम्ही जर सर्टिफिकेट काढलं असेल तर ते ग्राह्य धरलं जाणार आहे. बघा हे सांगितलंय त्यांनी, काय सांगितलं बघा, संदर्भ क्रमांक 2 अन्वये यापूर्वी निर्गमित परिशिष्ट अ मधील जात, आता कोणताही संदर्भ क्रमांक 2 दिला आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. काय संदर्भ क्रमांक 2 मी तुम्हाला दाखवतो काय आहे संदर्भ क्रमांक 2. परिशिष्ट अ मधील जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र या सदराखालील निर्गमित केलेली प्रमाणपत्रे ही महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गांकरिता आरक्षण अधिनियम 2024 अस्तित्वात आल्यानंतर निर्गमित झालेली असल्याने सदर सर्व प्रमाणपत्रे यापुढे वैध राहतील. म्हणजे पाठीमागचे जे सर्टिफिकेट होते ते कसे होते, सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट म्हणजे SEBC certificate plus NCL हे दोघंही वैध राहतील असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या नोकर भरती तसेच शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया दरम्यान अशा प्रकारे जिल्हा स्तरावर प्रमाणपत्र देण्यास अटकाव झाल्यास त्याचा विपरीत परिणाम होण्याची व न्यायालयीन प्रक्रियेने उद्भवण्याची शक्यता आहे. सदर बाब विचारात घेता यापुढे संबंधित सक्षम प्राधिकारी, सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, सर्व निवासी उपजिल्हाधिकारी, सर्व तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार यांनी SEBC प्रमाणपत्र उमेदवार विद्यार्थी यांना संदर्भ क्रमांक 3 सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मधील नमुन्यात विहित मुदतीत प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कार्यवाही तातडीने करावी. म्हणजे आता जे मिळणार तुम्हाला कशानुसार मिळणार आहे, तर आता मिळणार तुम्हाला संदर्भ क्रमांक 3 नुसार मिळणार आहे. मग त्यांनी सांगितलंय संदर्भ क्रमांक 2 नुसार जर काढलं असेल तर तेही चालेल. बघा इथे संदर्भ क्रमांक 2 म्हणजे काय आहे, संदर्भ क्रमांक 2 आहे. बघा हा काय आहे, संदर्भ आहे, इथे दिले बघा संदर्भ क्रमांक हा आहे 2, म्हणजे 15 मार्चच्या GR नुसार काढलेलं सर्टिफिकेट चालेल. आणि आता सांगितलंय सगळ्या अधिकाऱ्यांना की तुम्हाला इथून पुढे 28 जूनच्या GR म्हणजे संदर्भ क्रमांक 3 नुसार तुम्हाला इथून पुढे काय द्यायचं, सर्टिफिकेट द्यायचे. मग आता करंट कोणते चालू आहे, तुम्हाला 28 जूनचा GR दाखवतो. बघा हा 28 जूनचा GR आहे, यामध्ये सांगितलेल्या गोष्टी आपण लक्षात घेऊया. 28 जून बरोबर, यामध्ये पण SEBC प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. कधीचा आहे, 28 जूनचा हा GR आहे. मग यात काय सांगितले, परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब नुसार बघा, परिशिष्ट संदर्भ 2चं काढून बघा हे असं आत्ता प्रमाणपत्र तुम्हाला देण्यात येतं. म्हणजे बघा हे आहे कास्ट सर्टिफिकेट. बघा परिशिष्ट अनुसार हे आहे तुमचं काय caste certificate, social and economical backward class SEBC, हे तुमचं सर्टिफिकेट आहे. सेपरेट आहे का? तर हो सेपरेट. बघा हे सेपरेट आहे. हे झालं सर्टिफिकेट. नंतर खाली आहे तुम्हाला सेपरेट नॉन क्रिमिलेअर. बघा नॉन क्रिमिलेअर हे सेपरेट आहे. बघा दोघंही सेपरेट देण्यात येणार आहे तुम्हाला. राहिलं लक्षात? दोघंही सेपरेट आहे. हे आत्ता मिळणार तुम्हाला, पण यापूर्वी कसं मिळत होतं? 15 मार्च नुसार. बघा 15 मार्चचा GR आहे, त्यानुसार हे तुम्हाला पहिले असं मिळत होतं, म्हणजे इन्क्लुडिंग NCL होतं सर्टिफिकेटमध्ये. बघा इथे हे कास्ट सर्टिफिकेट पार्ट ए मध्ये आणि त्याच्याच खाली पार्ट बी मध्ये नॉन क्रिमिनल मिळत होतं. हे संदर्भ क्रमांक 2 आहे. म्हणजे दोन्ही सर्टिफिकेट व्हॅलिड आहे, घाबरायची गरज नाही. जिथे कुठे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, असं जरी सर्टिफिकेट असेल तुमचं sebc ते पण चालणार आहे, आणि असं सेपरेट जरी असेल, सेपरेट जरी आता तुम्ही काढलेलं असेल ते पण व्हॅलिड असणार आहे, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नका. राहील लक्षात? हे NCL वेगळं आणि हे सर्टिफिकेट वेगळं. आणि 11 मार्चच्या जूनमध्ये पण त्यांनी तेच दिलं होतं, तोच 15 मार्चला परत थोडासा अपडेट झालेला GR आहे, सेम त्याच आहे, इन्क्लुडिंग NCL याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. बघा हे परिशिष्ट कास्ट सर्टिफिकेट आहे आणि नॉन क्रिमिनल आहे. सो काळजी करायची गरज नाही. याच्याबद्दल GR माझ्याकडे आहे, काही लागलं तर मला सांगा, सगळं GR तुम्हाला पाठवेल. कुणी जर तुम्हाला अटकाव केला तर डायरेक्ट GRची कॉपी बरोबर ठेवा, त्यांना GR तुम्ही दाखवू शकता. बऱ्याच होतं काय, तुम्ही डॉक्युमेंट काढायला गेले की त्या व्यक्तींना जे काढणारे असतात खालचे स्तरातले कर्मचारी, त्यांना ह्या माहिती नसल्यामुळे ते जुन्याच पद्धतीने तुम्हाला नॉन क्रिमिनल किंवा जुन्याच पद्धतीने तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट देतील. तर त्यांना सांगा नवीन आलेल्या GR नुसार मला नवीन सर्टिफिकेट असं असं द्या. इथून पुढे तुम्ही काढणार असाल तर इथून पाठीमागे ऑलरेडी काढलेलं असेल तर काळजी करू नका, दोन्ही व्हॅलिड आहे. जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर ते म्हटले चालणार नाही, हा GR बरोबर ठेवा, काही अडचण तुम्हाला येणार नाही. अजून काही शंका असेल तर माझा नंबर तुम्हाला मी दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज टाकू शकता, माहिती घेऊ शकता, किंवा आमची टीम नेहमी तुम्हाला मदत करत असते. 8888255117 ह्या नंबरलाही तुम्ही मेसेज टाकला व्हॉट्सअपला तर ते तुम्हाला सगळं GR पाठवतील, किंवा मला GR message टाकला व्हॉट्सअपला तर मी GR तुम्हाला पाठवेल. फक्त माझ्याकडे कधी उशीर होतो यांनाच सांगा, हे तुम्हाला सगळं GR पाठवतील. ओके, काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.